कुणी विजयाचा दावा करत असेल तर फक्त फरक नाही. धुळे भाजपा उमेदवार डॉक्टर सुभाष भामरे यांनी डॉक्टर बच्छाव यांना टोला लगावलाय. कुणी विजयाचा दावा करत असेल तर फरक पडत नाही. सुभाष भामरे यांनी डॉक्टर बच्छाव यांना टोला लगावलाय.
काँग्रेसची महाविकास आघाडी बरोबर युती आहे, त्यामुळे कोणी न कोणीतरी येणारच होतं. शोभा बच्छाव यांचं नाव जाहीर झालं, मी त्यांना शुभेच्छा देतो. या देशाची प्रगती झालेली आहे. भारत एक आर्थिक महासत्तेकडे वाटचाल करतोय आणि त्याच्यानंतर आमच्या राज्य सरकारच्या माध्यमातून गोरगरिबांची जी कामं झालीत आणि खासदार म्हणून 10 वर्ष मी केलेली कामं इतक्या मोठ्या प्रमाणात आहे, आम्हाला स्वतःचे कामं सांगायला एक तास लागतात, त्याच्यामुळे विरोधकांवर मी बोलत नसतो, जनता ठरवेल.